नमस्कार, Vidarbha Darpan News मध्ये सर्व दर्शकांचे स्वागत. हौशी खो-खो असोशियन जिल्हा नागपूर च्या जिल्हा अध्यक्षपदी माजी उपसभापती अनुपजी खराडे यांची निवड करण्यात आली. या निमित्त काटोल येथे पदग्रहण व सत्कार सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. बघूया तर यावेळी असोसिएशनच्या पदाधिकारी यांची प्रतिक्रिया. हौशी खो-खो असोशियन नागपूर जिल्हा च्या वतीने आज काटोल येथे अम, पदग्रहण आणि सत्कार समारंभ आयोजित केला आहे. या अनुषंगाने अ, असोसिएशनचे पदाधिकारी आपल्यासोबत आहे. तर काय सांगाल या पर्वावर सर?
अ, अतिशय सुंदर आणि रेखीव असा कार्यक्रम. अ, माझ्या माहितीप्रमाणे संपूर्ण विदर्भात पहिल्यांदाच असा पदग्रहण समारंभ या ठिकाणी घेतलेला आहे. अ, विदर्भ युथ अ, व क्रीडा म, संघ संघातर्फे, क्लबतर्फे, काटोलतर्फे श्री अनुप खराडे यांच्या मार्गदर्शनात इतका सुंदर कार्यक्रम घेतला आहे आणि या माध्यमातून त्यांनी अ, जे टेक्निकल ऑफिशियल आहेत त्यांचं आणि विदर्भातील जे उत्कृष्ट खेळाडू आहे यांच्या सुद्धा कार्याची पावती त्यांनी देऊन या निमित्ताने दिली आहे. याबद्दल मी त्या सर्वांचा आभार अ, व्यक्त करतो. माझ्या
या दिवसामध्ये आपल्या असोसिएशनचा उद्देश काय आहे?
आमचा उद्देश हाच आहे की विदर्भातल्या पोरांना राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर उत्तम संधी मिळो खेळण्याच्या आणि या असोसिएशनच्या माध्यमातून उत्तमातले उत्तम प्लेयर्स राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय तयार तयार व्हावे आणि त्या दृष्टीने पुढच्या पाच वर्षे ही कार्यकारिणी काम करेल.
बरं सर, आज असोसिएशनच्या अध्यक्षपदी आपली निवड झाली, या अनुषंगाने आपण काय सांगाल?
मी सर्वप्रथम माझ्या ज्येष्ठांचे आभार मानतो की त्यांनी मला या योग्यतेस योग्य समजलं आणि त्यांच्या विश्वासात कुठल्याही प्रकारचा तडा न जाऊ देता नागपूर जिल्ह्याचा अभिमान मान कसा ठेवता येईल, नागपूर जिल्ह्याचा जो सन्मान होता तो तसाच न ठेवता त्याहीपेक्षा कसा जास्त वाढवता येईल याच्याकडे आम्ही लक्ष देणार आहोत.
सर, आपण अ, आज या असोसिएशनच्या वतीने आज या कार्यक्रमात आला आहे. येणाऱ्या दिवसामध्ये खेळाडूंना काय मार्गदर्शन कराल?
नवीन कार्यकारिणी आज जी जाहीर झाली, स- सर्व सिनियर खेळाडू त्यामध्ये आहे. सगळ्यांना खेळाचा चांगला अनुभव आहे आणि येणाऱ्या दिवसात चांगले खेळाडू कसे घडवता येईल, चांगल्या टुर्नामेंट कशा होतील आणि जेवढ्या टुर्नामेंट झाल्या तर त्या अ, क्रीडा स्पर्धेचा अ, खेळाडूंना अ, फायदा होतो आणि म्हणून आम-, आमचा एकच अ, विचार आहे की जास्तीत जास्त अ, स्पर्धा आपण अ, घडवल्या पाहिजे, केल्या पाहिजे, त्यातूनच खेळाडू निर्माण होतील, हा आमचा पुरेपूर प्रयत्न राहील.
असोसिएशन नागपूर जिल्ह्याच्या वतीने आपण काटोलमध्ये आले आहात आणि पंचाची जबाबदारी आपल्याकडे आहे. काय सांगा ना तुम्ही येणाऱ्या दिवसामध्ये खेळाडूंना?
हो, खेळाडूंना जसं मी पंचांच्या संदर्भात तसं सांगू इच्छितो की तर पंच म्हणून आम्ही जसं नियमांमध्ये बांधलेलो असतो, तसं खेळाडूंनी पण अ, सरावासोबतच सगळ्या नियमांचा सुद्धा अभ्यास करून मैदानात उतरावं. अ, बऱ्याचदा जे काही वाद होतात सामन्यात, स्वाभाविक आहे वाद होणं, परंतु जर सगळे खेळाडू पूर्ण नियमांचं अवलोकन करून जर स्पर्धेत सहभागी होतील तर हे अशा जे काही वाद पुढे होतात, वाद ते काही खूप अ, महत्वाचे किंवा खूप लांबपर्यंत नसतात, परंतु हे जे वाद जे होतात ते कमी प्रमाणात होऊन खेळाडूंची अ, जी खेळाडू वृत्ती आहे आणि स्पोर्ट्समन स्पिरिट जे आहे ते वाढण्यास नक्कीच मदत होईल.
धन्यवाद सर, आपण दिलेली माहिती.